आमदार खासदार झोपले आहेत का? आतापर्यंत आमची बस लावली सुद्धा नाही. आम्ही किती वाजतापर्यंत घरी जाणार आहे? 6 वाजता म्हणला, 6 वाजता नाही लावला, 7:30 म्हणला, 7:30ही वाजून गेले, तरी आतापर्यंत बस लावली नाही. आमच्या जंगल जंगल एरिया आहे, वाघाचा पण हे आहे. आमचे घरचे लोक तीन तीन वेळा मला कॉल करत आहे. आम्ही शाळेत 10:30 वाजतापासून तर इथं 9-8 वाजेपर्यंत राहतो. आम्ही घरी गेल्यानंतर अभ्यास का करणार? आमचं शिक्षण घेऊन का फायदा?
नमस्कार, नमस्कार. आम्ही आलो आहे उमरेड आगार व्यवस्थापकमध्ये. या डेपो मॅनेजरची मनमानी, या डेपो मॅनेजरची हुकुमशाही या मतदारसंघामध्ये चालत आहे. यांचं कुठल्याही प्रकारे बस नियोजन नाही. आमचे विद्यार्थी सकाळपासून या शाळेमध्ये येत असतात. कधी या विद्यार्थ्यांची बस त्यांच्या गावामध्ये वेळेवर पोहोचत नाही. आमचे विद्यार्थी सकाळी उपाशी तापाशीपासून त्या जंगलपट्ट्यातून आपलं शिक्षण घेण्याकरता इथं येत असते, परंतु या डेपो मॅनेजरचं या विद्यार्थ्यांकडे लक्ष नाही. या डेपो मॅनेजरचं दुर्लक्ष या विद्यार्थ्यांकडे आहे. यांची बस टायमावर लावत नाही, बस कधी टायमावर पोहोचत नाही. आमचे या उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार काय झोपेत आहे? आमचे हे रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार आमचे झोपेत आहेत? आमच्या या महाराष्ट्र राज्याचे महामंत्री, परिवहन मंत्री झोपेत आहेत? काय करतात? या विद्यार्थ्यांना एखादी कमी जास्त झालं तर परिवहन मंत्री काही जबाबदारी घेणार आहेत का? महाराष्ट्र शासन जबाबदारी घेणार आहे का? आमचे माननीय आमदार साहेबांना विनंती आहे, तुम्ही येता येता रील बनवता, फोटोज काढता, का व्हॅल्यू आहे आज विद्यार्थ्यांची? हे वारंवार या विद्यार्थ्यांना त्रास होतो आहे. या विद्यार्थ्यांनी जंगलातून येणं जाणं करावं लागते. त्यांचे आई वडील चिंतेत राहतात. त्यांच्या आई वडिलांचे फोन आम्हाला येतात. मी चेतन पडोळे, सामाजिक कार्यकर्ता, या विद्यार्थ्यांसाठी झटत राहील ना, शेवटचा श्वास यांच्या चरणी सोडणार आहे. मला विनंती आहे, आमचे परिवहन मंत्री जे कोणी असेल, आम्ही त्या परिवहन मंत्र्यांनी आमच्या या मतदारसंघामध्ये यावं आणि या बस स्थानकाचं नियोजन करून द्यावं. इथले डेपो मॅनेजर कटरे मॅडम, इथचे पवार साहेब कधी फोन उचलत नाही, कधी रिस्पॉन्स देत नाही. इथचे कर्मचारी या विद्यार्थ्यांसोबत उद्धटपणाने बोलतात. हे वारंवार नाटक कधीपर्यंत चालत राहील यांचं? काही जनाची नाही मनाची तरी वाटू द्या या लोकांना. आमदार खासदार तर झोपेत आहे, कधी या लोकांचा आढावा बैठक घेतलेली नाही. सन्माननीय आमचे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपण आढावा बैठक घेता, संध्याकाळी 4 वाजता चालू करता आणि या आगार व्यवस्थापकाला कधी आपण बोलावला, कधी त्याला विचारपूस केली? ह्या विद्यार्थ्यांना जर कमी जास्त झालं ना, हे महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र शासन जबाबदार राहील. इतकेच बोलतो. जय हिंद, जय भारत. आमदार खासदार सगळे मुर्दाबाद, परिवहन मंत्री मुर्दाबाद, आमदार खासदार परिवहन मंत्री मुर्दाबाद, आमदार खासदार परिवहन मंत्री मुर्दाबाद, आमदार खासदार परिवहन मंत्री मुर्दाबाद, डेपो मॅनेजर मुर्दाबाद, डेपो मॅनेजर मुर्दाबाद, डेपो मॅनेजर मुर्दाबाद, डेपो मॅनेजर मुर्दाबाद.